आणि माणूस किती का किती का वाजा वाजेना, बायकोशिवाय शहाणपणाच नाही, बायकोशिवाय शहाणपणाच नाही. काय मत आहे तुम्हाला? बरोबर आहे ना? तुम्ही जर का चौकात आमची महाराज मंडळी भेटले आणि महाराज मंडळींना भेटल्याच्या नंतर तुम्ही चौकातून बायकोला फोन करायचं, ए माझ्यासोबत चार लोक आहेत तर चहा ठेवू ना. बाईनं म्हणलं हो हो ठेवते ठेवते. आणि तुम्ही चार लोकांना घेऊन जाता, त्याच्या आधीच जर बाईनं चहा तयार ठेवला, आल्या आल्या पाणी दिलं, चहा दिलं, लगेच विचारते बाई काय नाश्ता बनवू का? ते चार चार मित्र चाळीस ठिकाणी चर्चा करतात, काही का असे ना बुवा. मनोज बाबांकडे गेलो, वातावरण चांगलं होतं, चार लोक असले टाईमवर चहा पाहिजे, चाळीस ठिकाणी नाव निघस. तुमनी इज्जत आहे कसामुळे वाढस? बाईमुळे, बरोबर आहे ना? नाही ते तुम्ही आमनासारखा चार महाराज भेटानंतर चौकमाई फोन करा ना बाईले, ऐ चहा दे. बाईने तताईच सांगू कोणता करत आलेला राय ना तू आखो समजिले यान घरमा कुंदा मातेल शे रे काका. आपलं जे इम्प्रेशन पडतं, वजन पडतं, हे फक्त बाईमुळे बरं का वहिनी हो, तुमनामुळे सर्व खेळशे. देवानं प-, देवाला पत्नीनं सांगितलं तुम्ही प्रत्येक भक्ताला काहीतरी देता, तुकोबारायांना काहीतरी द्या ना म्हणले. देवानं सांगितलं तुकोबाराय प्रत्येक वेळेस मान खालती असते, आता मी तुमच्या नजरेला नजर मिळून सांगतोय कारण मला काहीतरी बोलायचं. म्हणले काय? ओ तुकोबाराय काहीतरी मागा ना म्हणले माझ्याकडे. तुकोबाराय म्हणतात मागाय सांगतो देवाला, काय देशीन देशीन काय देशीन, तू देऊ तरी काय शकतो. कारण तुकोबाराय एका ठिकाणी सांगतात तुका म्हणे मुक्ती परणील्या नवरी, नाही का? अरे तिला मी तर नवरी करून ठेवली आहे, मुक्तीला जर नवरी करून ठेवली तर अजून शिल्लक उरतं काय आणि तू काय देणार आहे? तुझ्याकडे आहे तरी काय द्यायला? पर दादा मला मनोज बाबांनी सांगितलं, महाराज तुम्ही चिंतन मांडत असताना थोडं त्यांना विनोदी शैलीतून जर सांगितलं तर लवकर पटेल असा मला संदेश आहे. आणि आपले तो खेळ जमस, <clears throat> हा तो आपला प्युअर धंदा आहे. <clears throat> देणारा जगाचा मालक आहे आणि मागणारे संत आहेत. देणाऱ्याची लेवल तेवढी असली पाहिजे आणि मागणाऱ्याची तेवढी असली पाहिजे. राजा प्रसन्न होता एके दिवशी, बोलू नका, राजा प्रसन्न होते, शिकारीला निघाले आणि प्रधानाला सांगितलं, प्रधाना आपण शिकारीला जाताना जो पहिला कोणी भेटेल त्याला आपल्याला तो मागेल ते बक्षीस द्यायचे, मागेल ते दान द्यायचे. आता रस्त्याने एक चालत असताना एक शेतकरी आऊत हाकत होता. शेतकरी आऊत हाकलतोय ते बघितलं आणि बघितल्याच्या नंतर प्रधान गेले. हा सरकून घ्या, मागे दिसत नाही का? हा सरकून घ्या, सरकून. माझं कीर्तन ऐकायला कमी आणि देखायला जास्त येईल राहतं श्लोके सरकीला, कारण असं बा इतर कीर्तनकार वेगळा दिखताय, जित्रप जरा वेगळं दिखस बा.
आणि खरं सांगू का, हाय जाऊ द्या, आता बरोबर आहे, यूट्यूबना माध्यम तुम्हापर्यंत पोहोचे गो. नाही ते एक गावले कीर्तन करा तुम्ही कीर्तन वय गे आणि कीर्तन नंतर लोके जाय राहतात नाही फेटा हातमा तरीच नाही. मी मन म्हणत चाल राहू बाया मागे लोकेश ना मागे दोन तास कीर्तन ऐकल्यावर बाया सांगित माय हो पोर काय मजाने बोलस म्हणे हो म्हणा बा. माझंच मला सूचना काय करावं ते. बऱ्याच ठिकाणी इज्जत जास ना, पण आता सवय होई गेली. तुम्हाला सांगू का, जर तुम्हाला अगर रिश्ता भगवान से है तो भाई दुनिया से कोई लेना देना नहीं. सांगू का तुम्हाला, मला सांगायला आवडतं. हे मोहन से दिल क्यों लगाया है ये मैं जानू या वो जाने. मोहन से दिल क्यों लगाया है ये मैं जानू या वो जाने.
मोहन से दिल क्यों लगाया ये ये मैं जानू या वो जाने. मोहन से दिल क्यों लगाया है ये मैं जानू या वो जाने.
मैं जानू या वो जाने, मैं जानू या वो जाने.
मैं जानू या वो जाने, मैं जानू या वो जाने.
अजून हा, आणि अशा प्रसंगाला जर तुम्हाला कोणी बदनाम पण केलं तर लक्षात ठेवा, बदनामी का बदनामी का फल क्या पाया है ये मैं जानू या वो जाने. बदनामी का फल क्या पाया है ये मैं जानू या वो जाने.
बदनाम का फल पाया है मैं जानू या वो जाने. बदनाम का फल क्या पाया ये ये मैं जानू या वो जाने.
साऊंड सिस्टीमचे मालक, साऊंड सिस्टीम भारी. कुसुम तेलचे आमचे बरेच तरुण मंडळी आलेले आहेत. आमचे सरपंच साहेब संजू पाटील, सर्वेच आमचे शरद दादा असतील, त्यांच्यासोबत अजून एक दादा, दोन तीन दादा आलेले आहेत. सगळे भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण. आमचे दादाश्री विकास भैया पण आलेले आहेत संभाजीनगरवरनं. भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण माझ्यापेक्षा ज्ञानामानाने गुणाने मोठे असणारे सगळ्यांच्या पायी साष्टांग प्रणिपात करतो आणि अभंगाकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल.
हाला विठ्ठल.
अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जहागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय या अभंगातून मागणी मागत असताना नम्रपणे नाही, अधिकाराने सांगतायत. काही काही अभंगामध्ये नम्रपणे सांगितलंय नाही का, पण इथं अधिकाराने सांगितलंय तुकोबारायांनी. म्हणजे मागणी मागणारा सुद्धा तसा असला पाहिजे आणि ज्याच्याकडे मागणी मागतोय त्याचाही तेवढा अधिकार असला पाहिजे. बरोबर आहे की नाही? इथं तुकोबाराय मागणी मागतायत आणि देणारा जगाचा मालक आहे. कोण तुकोबाराय? आमचे संत परिचय देताना सांगतात तुकोबाराय जाडोनी संसार बैसले अंगणी ते तुकोबाराय, नाही का? संसाराच्या नावे घालून या शून्य ते तुकोबाराय. आणि ते तुकोबारायांना वाटलं की भगवंताचं दर्शन घ्यावं, पायी वारी करत होते. आणि वारी करीत असताना पायी वारी करत असताना चालत असताना रस्त्यानं जर कोणी साधू संत भेटले तर प्रत्येक साधू संताला नतमस्तक व्हायचे आणि प्रत्येक साधू संताला एकच सांगत होते, साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला ना तर माझा जयहरी सांगा, माझा नमस्कार सांगा, माझा रामराम सांगा. कि किती नम्रता आहे हो. स्वतः संत होते तरी स्वतःला संत म्हणून घेतलं नाही. ते म्हणत असताना तरी पण संतांचे उपकारच म्हणत होते ते संत, नाही का? स्वतः संत कधी स्वतःला संत म्हणत, संत कधी स्वतःला संत म्हणत नाही. जो खरा श्रीमंत आहे तो श्रीमंती दाखवतच नाही. मग दाखवतो कोण? तुकोबाराय संत होते, वारकरी होते, वारी करीत होते, तरी सुद्धा रस्त्यानं भेटणाऱ्या प्रत्येक साधू संताला नतमस्तक व्हायचे आणि सांगायचे काय, हे तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
ओ तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, एवढा करा.
एवढा करा उपकार,
क्या बात है.
एवढा करा उपकार. हो तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
रस्त्याने भेटणाऱ्या प्रत्येक साधू संताला नतमस्तक व्हावं आणि एकच सांगावं, साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला तर माझा जय हरी सांगा, माझा रामराम सांगा, माझा नमस्कार सांगा. चालतायत तुकोबाराय, चालतायत चालतायत पंढरपुरात प्रवेश केला आणि जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं. जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं. पण परिस्थिती अशी होती, प्रत्येक वेळेस भगवंतानं तुकोबारायांना बघून मान खाली टाकावी. हा पहिला प्रसंग की तुकोबारायांकडे भगवंत नजरेला नजर लावून बघत होते. तुकोबाराय म्हणतात, देवा तू महाकडे बघतोय, मी जेव्हा मंदिरात प्रवेश करायचो तुझ्या दर्शनासाठी तुझी मान खालती असायची आणि आज तू माझ्या नजरेला नजर लावून बघतोय. हा. कारण प्रत्येक वेळेस तुकोबारायांना वाटायचं की यांनी काहीतरी मागावं, मी यांना काहीतरी द्यायला पाहिजे, पण तुकोबाराय मागतच नाही. पण इथं काय ना, देवाला पत्नीनं सांगितलं तुम्ही प्रत्येक भक्ताला मागितल्याच्या नंतर काही न काही देतात म्हणले, तुकोबारायला काही देत नाही, तुम्ही काहीतरी द्या ना. कोणी सांगितलं? हा, देवाच्या पत्नीनं काय सांगितलं? तुकोबारायांना काहीतरी द्या. देव स्वतः सांगत नव्हते, कोणी सांग देवले? देवनी सुद्धा बायको ना ऐक, तुम्ही वाजा वाजानाच नाही, बरोबर आहे ना? हा, त्यांच्या पुढे जाताच येत नाही. <laughs> हा, कारण त्यांच्यामुळे आपली इज्जत आहे. मी नाथबाबांचे चरित्र सांगतो तेव्हा सांगतो, हो, नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं, त्याच्या मागं पत्नी सुद्धा तेवढी शांत होती बरं. आणि माणूस किती का किती का वाजा वाजेना, बायकोशिवाय शहाणपणाच नाही. काय मत आहे तुम्हाला? बरोबर आहे ना? तुम्ही जर का चौकात आमची महाराज मंडळी भेटले आणि महाराज मंडळींना भेटल्याच्या नंतर तुम्ही चौकातून बायकोला फोन करायचं, ए माझ्यासोबत चार लोक आहेत तर चार ठेवू ना. बाईनं म्हणलं हो हो ठेवते ठेवते. आणि तुम्ही चार लोकांना घेऊन जाता, त्याच्या आधीच जर बाईनं चहा तयार ठेवला, आल्या आल्या पाणी दिलं, चहा दिलं, लगेच विचारते बाई काय नाश्ता बनवू का? ते चार चार मित्र चाळीस ठिकाणी चर्चा करतात, काही का असे ना बुवा. मनोज बाबांकडे गेलो, वातावरण चांगलं होतं, चार लोकेसले टाईमवर चहा पाहिजे, चाळीस ठिकाणी नाव निघस. तुमनी इज्जत आहे कसामुळे वाढस? बाईमुळे, बरोबर आहे ना? नाही ते तुम्ही आमनासारखा चार महाराज भेटानंतर चौकमाई फोन करा ना बाईले, ऐ चहा दे. बाईने तताईच सांगू कोणता करत आलेला राही ना तू आखो समजिले यान घरमा कुंदा मातेल शे रे काका. आपलं जे इम्प्रेशन पडतं, वजन पडतं, हे फक्त बाईमुळे बरं का वहिनी हो, तुमनामुळे सर्व खेळशे.
देवानं प-, देवाला पत्नीनं सांगितलं तुम्ही प्रत्येक भक्ताला काहीतरी देता, तुकोबारायांना काहीतरी द्या ना म्हणले. देवानं सांगितलं तुकोबाराय प्रत्येक वेळेस मान खालती असते, आता मी तुमच्या नजरेला नजर मिळून सांगतोय कारण मला काहीतरी बोलायचं. म्हणले काय? ओ तुकोबाराय काहीतरी मागा ना म्हणले माझ्याकडे. तुकोबाराय म्हणतात मागाय सांगतो देवाला, काय देशीन देशीन काय देशीन, तू देऊ तरी काय शकतो. कारण तुकोबाराय एका ठिकाणी सांगतात तुका म्हणे मुक्ती परणील्या नवरी, नाही का? अरे तिला मी तर नवरी करून ठेवली आहे, मुक्तीला जर नवरी करून ठेवली तर अजून शिल्लक उरतं काय, तू काय देणार आहे? तुझ्याकडे आहे तरी काय द्यायला. पर दादा मला मनोज बाबांनी सांगितलं महाराज तुम्ही चिंतन मांडत असताना थोडं त्यांना विनोदी शैलीतून जर सांगितलं तर लवकर पटेल असा मला संदेश आहे. आणि आपले तो खेळ जमस, हा तो आपला प्युअर धंदा आहे. देणारा जगाचा मालक आहे आणि मागणारे संत आहेत. देणाऱ्याची लेवल तेवढी असली पाहिजे आणि मागणाऱ्याची तेवढी असली पाहिजे. राजा प्रसन्न होता एके दिवशी, बोलू नका, राजा प्रसन्न होते, शिकारीला निघाले आणि प्रधानाला सांगितलं, प्रधाना आपण शिकारीला जाताना जो पहिला कोणी भेटेल त्याला आपल्याला तो मागेल ते बक्षीस द्यायचे, मागेल ते दान द्यायचे. आता रस्त्याने एक चालत असताना एक शेतकरी आऊत हाकत होता. शेतकरी आऊत हाकलतोय ते बघितलं आणि बघितल्याच्या नंतर प्रधान गेले. हा सरकून घ्या, मागे दिसत नाही का? हा सरकून घ्या, सरकून. माझं कीर्तन ऐकायला कमी आणि देखायला जास्त येईल राहतं श्लोके सरकीला, कारण असं बा इतर कीर्तनकार वेगळा दिखताय, जित्रप जरा वेगळं दिखस बा. आणि खरं सांगू का, हाय जाऊ दे आता बरोबर आहे, यूट्यूब माध्यम तुम्हापर्यंत पोहोचे गो. नाही ते एक गावले कीर्तन करा तुम्ही कीर्तन वय घे आणि कीर्तन नंतर लोके जाय राहतात नाही फेटा हात दरेशनी. मी मन म्हणत चाल राहू बाया मागे लोकेश ना मागे दोन तास कीर्तन ऐकल्यावर बाया सांगित माय हो पोर काय मजाने बोलस म्हणे हो म्हणा बा, माझंच मला सूचना काय करावं ते. बऱ्याच ठिकाणी इज्जत जास ना, पण आता सवय होई गेली. तुम्हाला सांगू का, जर तुम्हाला अगर रिश्ता भगवान से है तो भाई दुनिया से कोई लेना देना नहीं.
सांगू का तुम्हाला? मला सांगायला आवडतं. हे मोहन से दिल क्यों लगाया है, ये मैं जानू या वो जाने. मोहन से दिल क्यों लगाया है, ये मैं जानू या वो जाने.
मोहन से दिल क्यों लगाया है, ये मैं जानू या वो जाने. मोहन से दिल क्यों लगाया है, ये मैं जानू या वो जाने.
मैं जानू या वो जाने, मैं जानू या वो जाने.
मैं जानू या वो जाने, मैं जानू या वो जाने.
हा, आणि अशा प्रसंगाला जर तुम्हाला कोणी बदनाम पण केलं तर लक्षात ठेवा, बदनामी का बदनामी का फल क्या पाया है, ये मैं जानू या वो जाने. बदनामी का फल क्या पाया है, ये मैं जानू या वो जाने.
बदनाम का फल पाया है, मैं जानू या वो जाने. बदनाम का फल क्या पाया है, ये मैं जानू या वो जाने.